अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा कशी करावी आणि या पूजेमध्ये वापरलेल्या सर्व साहित्यांचं आपल्याला योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हरतालिका व्रताची देवता भगवान शिवशंकर आणि माता पार्वती आहेत. त्यामुळे हरतालिकेचे व्रत हे सर्वात सर्वश्रेष्ठ असे मानले जाते. त्यामुळे अनेक कुमारिका आणि सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत हे हरतालिकेचं व्रत जे आहे ते करत असतात. तर यावर्षी शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हरतालिकेची पूजा केली जाणार आहे आणि त्याची उत्तर पूजा जी आहे ती दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 7 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी केली जाते. शक्यतो सकाळी 12च्या आतमध्ये ही जी उत्तर पूजा असते ती आपल्याला करायची असते. जर तुम्ही हरतालिकेच्या पूजेप्रमाणेच योग्य पद्धतीने हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा आणि पूजेचे विसर्जन केलं तर तुम्हाला सुद्धा या पूजेचं जे आहे संपूर्ण पूर्ण फळ जे आहे ते मिळेल. तर आता आपण याची उत्तर पूजा आणि योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं ते पाहूया. तर बघा, नेहमीप्रमाणे आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर आपण बघा या दिवशी ही जी पूजा असते ती आपण गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी करत असतो आणि उत्तर पूजा जी असते ती गणेश चतुर्थीच्या दिवशी करत असतो. त्यामुळे आपण आपल्या घरी गणपती बसवण्यापूर्वी हरतालिकेची ही जी उत्तर पूजा असते ती करायची असते. शक्यतो ही पूजा जसं मी तुम्हाला सांगितलं की सकाळी 12 वाजेच्या आतमध्ये करायची असते, त्या पद्धतीनेच तुम्हाला करायची आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपण जो वाळूचा महादेव बनवलेला आहे तो सोडून इतर सर्व पूजेंवरती आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि सखी पार्वती, गणपती बाप्पा, नंदी या सगळ्यांवरती सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे. तसेच स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि महादेवांना भस्म या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचे आहे, कारण महादेवांच्या पूजेमध्ये हळदी कुंकू चालत नाही. आणि तुमच्याकडे बिल्वपत्र म्हणजे बेलपत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही तुम्ही घरामध्ये बनवलेला असेल तो नैवेद्य दाखवायचा किंवा मग या उत्तर पूजेसाठी खास करून दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी साखर भात सुद्धा दाखवला जातो, कानवले दाखवले जातात, पण उत्तर पूजेसाठी दही भातच हा दाखवला पाहिजे. तर तुम्ही तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उत्तर पूजेसाठी नैवेद्य जो आहे तो दाखवू शकता. हरतालिकेचा उपवास पण बघा गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडला जातो. तर जो आपण उत्तर पूजेसाठी प्रसाद बनवलेला आहे त्यातलाच तो थोडासा प्रसाद म्हणजेच दही भात जो असतो तो खाऊन आपण हा जो उपवास आहे तो सोडू शकतो. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि या ठिकाणी तुम्ही गणपतीची आणि हरतालिकेची आरती करू शकता. हरतालिकेची आरती तुम्हाला यूट्यूबवरती अगदी सहजपणे मिळून जाईल, ती तुम्ही सुद्धा लावून म्हणू शकता.
त्यानंतर मग काय करायचं आहे की आरती करताना आपल्याला धूप दीपाने शेवटी ओवाळून घ्यायचं आहे आणि अगदी मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्याकडून या पूजेमध्ये काही कळत नकळत चुका झाल्यास क्षमा याचना मागायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण ज्या पाटावरती पूजा मांडलेली आहे तो पाट आपल्याला थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतरच पूजेचं विसर्जन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. सर्वात आधी आपण या पूजेमध्ये जी काही फुलं पत्री घेतलेली असतील तर ती सर्वात आधी आपल्याला एकत्र जमवायची आहेत आणि हे विसर्जित करायचे आहेत. आणि हे बघा, हे विसर्जित करत असताना आपल्याला पर्यावरणाची सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या बागेमध्ये, आपल्या शेतामध्ये एखादा खड्डा खणून त्यामध्ये तुम्ही हे सर्व जे साहित्य आहे ते तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्या घरामध्ये मोठी झाडं असतील तर त्यामध्ये सुद्धा टाकलं तरी हे चालेल. म्हणजेच काय होईल की त्याचं एक प्रकारे खत तयार होईल आणि पर्यावरणाचंही हानीसुद्धा होणार नाही. किंवा मग एखाद्या मोठ्या झाडाच्या बुंद्याशी तुम्ही खड्डा खणून सुद्धा हे टाकू शकता. फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की हे साहित्य जे आहे ते कुठेही इतरत्र रस्त्यावर कचऱ्यात अजिबात टाकायचं नाही आहे. बघा, योग्य पद्धतीने विसर्जन आपल्याला या साहित्यांचं करायचं आहे. त्यानंतर पार्वती मातेसाठी ठेवलेलं जे सौभाग्याचं वाण आहे ते आपण स्वतःसाठी वापरू शकतो. आणि जर तुम्ही स्वतःसाठी वापरू शकत नसाल तर कोण एखाद्या सुवासिनी स्त्रीला दानसुद्धा तुम्ही केलं तरी चालेल. आणि जर समजा ते वापरण्यायोग्य नसेल तर मग तुम्ही ते तसंच ठेवून ज्यावेळेस पुढची एखादी दुसरी पूजा मांडाल तुम्ही त्यासाठी मग तुम्ही त्या साहित्याचा त्या पुढच्या पूजेमध्ये वापर करू शकता. आणि समजा या पूजेमध्ये जर तुम्ही सखी पार्वतीची मूर्ती ठेवली असेल आणि ती मूर्ती व्यवस्थित असेल तर ती मूर्ती तुम्ही तशीच ठेवून पुढच्या वर्षी पूजेसाठी वापरू शकता. आणि जर मूर्ती खंडित झाली असेल किंवा फुटली असेल तर ती विसर्जितसुद्धा या ठिकाणी करायचं आहे. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर विड्यावरती जे आपण ठेवलेलं साहित्य आहे ते पण आपण पुन्हा वापरू शकतो. पूजेमध्ये काही फळं ठेवलेले असतात ते सुद्धा आपण प्रसाद म्हणून घरीच खाऊ शकतो. गणेश मूर्ती घेतली असेल मंदिरामधील आपल्या तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यावी आणि त्या जागी सुपारी घेतली असेल तर ती या पूजेसोबत, पूजेचं जे साहित्य आहे या साहित्यांसोबत ती विसर्जित करावी. आणि आपण सुरुवातीला जो दिवा लावला होता तो फुंकर मारून विझवायचा नाही आहे, तर तो आपोआप शांत होऊ द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही समया दिवे घासून पूजेच्या जागच्या जागी ठेवू शकता. त्यानंतर आपण जो वाळूचा शिवलिंग बनवलेला होता तर ती वाळू इतर कुठेही न टाकता आपल्याला ती वाहत्या पाण्यामध्येच विसर्जित करायची आहे, जेणेकरून आपल्यावरती कोणाचं ती जे आपण साहित्य होतं महादेवाची शिवपिंड बनवलेली होती त्याच्यावरती त्या साहित्यावरती कोणाचाही पाय पडणार नाही. त्यामुळे ती इतरत्र कुठेही आजूबाजूला न टाकता शक्यतो वाहत्या पाण्यामध्येच विसर्जित करावी, याची काळजी तुम्हाला या पूजेमध्ये घ्यायची आहे. आणि पूजेमध्ये आपण जे काही तांदूळ अक्षता म्हणून वापरले असतील तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. तर अशा योग्य पद्धतीने जर तुम्ही हरतालिकेच्या व्रताची पूजेची उत्तर पूजा आणि विसर्जन केलं तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण पुण्यफळ जे आहे ते प्राप्त होईल. तर तुम्ही पण हरतालिकेची योग्य उत्तर पूजा आणि विसर्जन मी सांगितल्याप्रमाणे नक्की करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे तुम्हाला जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.